भाजपने मराठी माणसांचे दोन पक्ष फोडले, आता रामराज्य आणा. गेल्या वर्षभरात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. भाजपने दोन्ही पक्ष फोडले असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपवर टीकास्त्र डागले. भाजपने मराठी माणसाने तयार केलेले दोन पक्ष फोडले. महागाईचा भडका उडाला असताना सामान्य माणसाचे जगणे अवघड झाले आहे. रामराज्य आणण्याची बुद्धी यांना मिळावी असा निशाणा जयंत पाटील यांनी राष्ट्रीय स्तरावरील भाजपा नेतृत्वाचे नाव न घेता लगावला. रेठरे धरण तालुका वाळवा येथे विविध विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी आयोजित सभेत जयंत पाटील बोलत होते. देशात नक्की काय सुरू आहे याचा प्रत्येक भारतीयाने विचार करायला हवा. महाराष्ट्र उभा करणाऱ्या दोन मराठी माणसांचे पक्ष भाजपने फोडले. पूर्वीच्या योजना नाव बदलून सुरू केल्याचाही आरोप त्यांनी केला. सध्या देशाची राजकीय परिस्थिती पाहता अनेक जण पक्षांतर्गत ये जा करत आहेत. आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी नवव्यांदा मुख्यमंत्री झालेले बिहारचे नितीश कुमार हे पलटूराम असल्याची टीका जयंत पाटलांनी केली. जिल्ह्यामध्ये पाचशे जिल्हा परिषद शाळांची सुधारणा केली. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचा उत्साह निर्माण व्हावा यासाठी शाळांना जीवदान देण्याचा प्रयत्न होतोय. मानसिंगराव नाईक यांच्यामुळे या योजनेला गती मिळाली आहे. मात्र आता सामान्य माणसाचे मूलभूत प्रश्न बाजूला झाल्याची टीकाही आमदार जयंत पाटील यांनी केली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.